हायवा टिप्परच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू, सोलापुरातील घटना. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळच्या सुमारास हायवा टिप्परच्या धडकेत एका 51 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना NTPC फताडेवाडीजवळ घडली आहे. यालावा तुकाराम कांबळे, वय वर्ष 51, राहणार आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर असं मयत झालेल्या महिलेचं नाव आहे. 5 वाजण्याच्या सुमारास होटगी ते आहेरवाडी असं दुचाकीवर वाहनावर पाठीमागे बसून जात असताना NTPC फताडेवाडीजवळ हायवा टिप्पर गाडी क्रमांक MH 23 AU 0654 या गाडीनं समोरून येणाऱ्या दुचाकी वाहनास धडक दिली. या अपघातात जखमी झालेल्या महिलेला उपचारासाठी ASI RD Nimbale, नेमणूक वळसंग पोलीस ठाणे यांनी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केलं. उपचारापूर्वीच या महिलेचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे. अधिक तपास पोलीस करतात. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.